नमस्कार मित्रांनो, यंदाचे हिवाळी अधिवेशन रविवारी संपले. या अधिवेशनात राज्यातील विविध मुद्द्यांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान परिषदेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वच विषयांवर जोरदार प्रत्युत्तर दिले. अल्प अधिवेशन, विदर्भावर अन्याय यासह अनेक मुद्द्यांवर शिंदे थेट बोलले. विधान परिषदेत बोलताना त्यांनी शेरो शायरीचाही वापर केला. कुणी मायकालाल आला तरी अशा शब्दांचा वापर करत त्यांनी विरोधकांना थेट गंभीर इशारा दिला. दरम्यान विरोधकांनी संपूर्ण अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदाच्या शिवाय दुसरी कोणतीही चर्चा केली नाही, हे दुर्दैव आहे. पण विरोधकांकडे संख्याबळ नाही, ही आमची चूक नाही. तो जनतेने कौल दिलेला आहे, तो कौल त्यांनी स्वीकारला पाहिजे. पण काही लोक बाहेर बोलतात, येथे सभागृहात येऊन बोलत नाही. आम्हाला देखील आरोप करता येतात, मात्र आम्ही खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाही. काही लोकांच्या अंगात नाही बळ अन चिमटा काढून पळ अशी परिस्थिती काही आहे. आता काही लोक आले आणि फक्त पर्यटन करून गेले, आले फिरले आणि गेले. हे कोणी वैयक्तिक घेऊ नये. मी वैयक्तिक कोणाबाबत बोलत नाही. सभागृहात एकही प्रश्न न विचारणे काहीही सदस्य आहेत, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.